अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शाळेत महिला शिक्षकांची नेमणूक करा, बिरसा फायटर्सची मागणी. 10 वर्षापासून मुली महिला शिक्षकांपासून वंचित. अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेत महिला शिक्षकांची नेमणूक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, तालुका अध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यामध्ये निंबीपाडा ही पहिली ते आठवी वर्ग असलेले शाळा असून या शाळेमध्ये जवळजवळ 229 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या 229 विद्यार्थ्यांपैकी 130 या विद्यार्थिनी आहेत. यापूर्वी दुर्गम भागात ही महिला शिक्षिका काम करत होत्या. त्यामुळे पाचवी ते आठवी या वर्गामध्ये मुली शिकत असताना मुलींच्या आरोग्यविषयक अडचणी समजून घेण्यामध्ये कोणती अडचण येत नव्हती. परंतु मागील 2 वर्षापासून अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील दुर्गम भागात पहिली ते आठवीपर्यंत ज्या शाळा आहेत, त्या शाळांमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक बंद करण्यात आली आहे. शिक्षक संघटनेने महिलांना अवघड व दुर्गम भागात पदस्थापना देऊ नये याकरिता कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाने आदेश दिला आणि दुर्गम भागातील जवळजवळ 79 महिला कर्मचारी यांना नंदुरबार, नवापूर, शहादा व तळोदा तालुक्यातील सुगम भागात पदस्थापना देण्यात आल्या. तेव्हापासून दुर्गम भागातील शाळेतील मुलींना महिला शिक्षकांपासून वंचित राहावे लागत आहे. मोठ्या शाळेत पाचवी, सहावी, सातवी व आठवीचे मोठे वर्ग असल्याने वयाने मोठ्या मुली शिक्षण घेत आहेत. त्या मुलींचे वैयक्तिक, शारीरिक, भावनिक, सामाजिक प्रश्न वेगवेगळे असतात. सर्वच पालक सुशिक्षित नसून बहुतांश पालक हे अडाणी व अज्ञानी आहेत. त्यामुळे ते आपल्या मुलींना व्यवस्थित समजून घेत नाहीत. निंबीपाडासारख्या शाळेत 2016पासून म्हणजेच मागील 9-10 वर्षापासून एकाही महिला शिक्षिकेची नेमणूक करण्यात आलेली नाही. पुरुष शिक्षक कार्यरत असल्याने मुली त्यांच्याशी काही गोष्टी मनमोकळेपणाने चर्चा किंवा बोलू शकत नाहीत. मुलींच्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्यात शिक्षकांना अडचणी येत असतात. डोंगराळ भागातील स्त्री शिक्षणाचा विचार करून महिलांमध्ये व मुलींमध्ये शिक्षणाचे प्रमाण वाढण्यासाठी स्त्री शिक्षिकेची नियुक्ती होणे अत्यंत आवश्यक आहे. आमच्या भागात स्त्रिया व मुली राहत नाहीत काय? त्यांना केवळ पुरुषांनीच शिकवावे काय? आज आमच्या परिसरात यापूर्वीप्रमाणे परिस्थिती नसून केवळ 5% शाळा सोडल्या तर 95% शाळांवर वाहनांची सोय व रस्त्याची सुविधा उपलब्ध असून जर त्या गावात परिचारिका, अंगणवाडी कार्यकर्ती, सुपरवायझर, स्त्री वन कर्मचारी, NGOच्या महिला कर्मचारी या भागात काम करतात व ज्या शिक्षणामुळे स्त्रियांचा विकास होणार आहे त्या शिक्षण क्षेत्रातील स्त्री कर्मचाऱ्यांना का म्हणून नेमणूक दिली जात नाही? या प्रकारची विनंती आज डोंगराळ भागातील पालक करत आहेत.
म्हणून अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळात महिला शिक्षकांची नेमणूक करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अक्कलकुवा तालुक्यातील निंबीपाडा या शाळेमध्ये पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग असून या शाळेमध्ये 229 विद्यार्थी शिकत आहेत. त्यापैकी 130 विद्यार्थी ह्या मुली आहेत. गेल्या 10 वर्षापासून या शाळेमध्ये महिला शिक्षक नाही आहे. इयत्ता पहिली ते आठवी म्हणजे सातवी आठवीच्या मुली ह्या मोठ्या असतात. या मुलींच्या शारीरिक, भावनिक व सामाजिक ज्या अडचणी असतात, प्रश्न असतात, ते वेगळे असतात. पुरुष शिक्षकांसमोर ह्या मुली मन मोकळेपणाने आपले प्रश्न सांगू शकत नाहीत. महिला शिक्षिका जर असल्या तर त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत होईल. गेल्या 2 वर्षापासून शिक्षक संघटनांनी कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर महिला शिक्षकांना या दुर्गम भागातील शाळामध्ये पदस्थापना देऊ नका अशी मागणी केल्यानंतर तेथे ज्या कार्यरत शिक्षिका होत्या त्या सगळ्या शिक्षकांना तळोदा व शहादा तालुक्यामध्ये पदस्थापना देण्यात आली. तेव्हापासून धडगाव व या अक्कलकुवा या भागातील जे मोलगी, डाब, जमाना, पिंपळखुटा असे जे काही केंद्र आहेत, त्या केंद्रामध्ये महिला शिक्षक बघायला मिळत नाहीत. या सगळ्या आदिवासी मुली महिला शिक्षकांपासून वंचित आहेत. मुलींचं व महिलांचं शिक्षण वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी महिला शिक्षिका असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागातील पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.